नेहमी ज्याच्याही पिंढऱ्या ओढतात, पाय दुखतात त्यांच्यासाठी खास एक्सरसाइज आहेत. ह्या डेली एक्सरसाइज प्रॅक्टिस करा व पाण्याचा वापर जास्तीत जास्त करा. त्यासाठी आठवड्यातून 2-3 वेळेस नारळ पाणी प्या.
हिपच्या खाली. श्वास भरत पायवरती 30 डिग्री वरती. ओके, पंजा मॅटकडे खेचा. 1 2 30 degree, 30 degree. हा, 3 4 5 60 degree. 1 2, मॅटला पाय टच बिलकुल करायचं नाही. 3 4 5 90 डिग्री. पंजा तुमच्याकडे खेचा, पिंडरीला ताण पडला पाहिजे. 1 2 3 4 5 60 डिग्री, पंजा मॅटकडे. 1 2 3 4 5 30 degree. 1 2 3 4 5. Relax. घ्या श्वास,
उचलायचं.
श्वास भरून घ्या. डावा पाय नाही, सिंगल पाय, डावा पाय.
दुसरा पण पाय उचलायचा ना मॅम?
नाही नाही, दुसरा नाही, नाही नाही, आता नाही.
आम्ही उचललं होतं.
ओके ओके, ठीक आहे. आता घ्या डावा पाय घ्या, डावा पाय 30 डिग्री वरती, फुल स्ट्रेच, पंजा मॅटकडे. 1 2 3 4 5 60 degree. 1 2 3 4 5 90. पंजा तुमच्याकडे खेचा, पिंडरीला ताण पडला पाहिजे. 1 2 3 4 5 60. Return back. 1 2 3 4 5 30. बिलकुल चिटिंग करायचं नाही. हा, 1 2 3 4 5. रिलॅक्स. जे म्हणता ना तुम्ही नेहमी आमच्या पिंढऱ्या दुखायलेत, पाय चेपून घ्यावा लागतो, ह्या एक्झरसाइजने गरज नाहीये. ओके, ही एक्झरसाइज जर केला तर तुम्हाला कसलीच पाय दाबून घ्यायची गरज नाहीये. दोन्ही हात हिपच्या खाली ठेवा, श्वास भरून घ्या.
दोन्ही पाय 30 डिग्री, पंजे मॅटकडे, नी बिलकुल बेंड करायचं नाही आहे. 1 2 3 4 5 6, 60 degree. 1 2 3 4 5, 90 degree, पंजे तुमच्याकडे. 1 2 3 4 5, 60 degree. 1 2 3 4 5, 30 degree. 1 2
2 3 4 5. Relax. जेव्हाही तुमच्या पिंढऱ्या उडतात तेव्हा ह्या एक्झरसाईज करा, पूर्ण कमी होतात. Bye bye.